आपण पाहू शकता की कळव्यामधील अ, नॅशनल हॉटेलच्या अ, मुंबई पुणा रोड येथे सकाळी तीन वाजता एक कंटेनर डिवायडरवरती चढला होता. त्याच्यामुळे पूर्ण प- हा परिसर ट्रॅफिकमय झालेला आहे. पाहू शकता, बारावीच्या परीक्षा आहेत आणि सकाळचा वेळ असल्यामुळे संपूर्ण परिसर ट्रॅफिकमय झालेला आहे. अ, पाहू शकता आपण की अ, मोठा कंटेनर होता जो पुण्या साईडला जात होता आणि अशा पद्धतीच्या रोज घटना इथे होत आहेत. डिवायडर काम इथे केलं जात नाहीये आणि त्यामुळे अ, नागरिकांना बराचसा त्रास होत आहे. त्या अ, जाण्यायेण्याचा आज कामावर जाणारे नागरिक आहेत, तसेच बारावीची परीक्षा आहेत, विद्यार्थ्यांनाही शाळेमध्ये परीक्षेला जायचं, पण अशा वेळेस ट्रॅफिक जाम होते. सहा तासाच्या प्रयत्नानंतर कंटेनर काढण्यात आला, पण ट्रॅफिक आहे त्या स्थितीमध्ये आहे. त्या ट्रॅफिकवरती काहीतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे, कारण रोज ट्रॅफिक होते आणि त्यामुळे हे जो डिवायडर बनवलेला मधोमधी इथे महानगरपालिकेने तो डिवायडर काढण्यात यावा आणि जे रॅलिंग लावण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे. आपण पाहू शकता की लाईन कळवा नाक्यापासून तर खारेगाव नाक्यापर्यंत गेलेली आहे. प- पूर्णपणे लाईनीची अवस्था पाहू शकता आणि त्यामुळे विरुद्ध दिशे साईडनी पण अ, नागरिक अ, जात आहेत आणि अ, अत्यंत अ, ट्रॅफिकमुळे अ, नागरिक परेशान झालेले आहेत. त्यामुळे विरुद्ध दिशे साईडनी पण नागरिक जात आहेत. कॅमेरा.